नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे स्वच्छता ही सेवा किंवा स्वच्छतेचे महत्त्व मराठी निबंध. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व शेवटी तुम्हाला कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे स्वच्छता ही सेवा किंवा स्वच्छतेचे महत्त्व मराठी निबंध. स्वच्छतेचे दीप लावा, स्वच्छतेचे दीप लावा, चारही बाजूंना उजेड पसरवा, चारही बाजूंना उजेड पसरवा. स्वच्छ भारत स्वस्थ भारत, स्वच्छ भारत स्वस्थ भारत. स्वच्छतेचे दीप लावा, चारही बाजूंना उजेड पसरवा, स्वच्छ भारत स्वस्थ भारत. स्वच्छता हा आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा पैलू आहे. ते आपल्या जीवनाचे प्राधान्य देखील आहे. स्वच्छता महत्त्वाची आहे कारण स्वच्छतेने आपण जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकतो. स्वच्छतेचा अवलंब करूनच आपण आजार दूर करू शकतो. आपल्या घराव्यतिरिक्त आजूबाजूच्या स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. स्वच्छता म्हणजे स्वच्छतेने जगण्याची सवय. जिथे स्वच्छ राहून शरीर निरोगी राहते, तिथे शरीर आणि मन दोन्हींच्या आनंदासाठी स्वच्छता आवश्यक असते. स्वच्छता सर्व लोकांनी त्यांच्या दैनंदिन दिनचर्यामध्ये समाविष्ट करणे आवश्यक आहे.
साफसफाई करूया सर्व, साफसफाई करूया सर्व, साजरा करू स्वच्छता पर्व, साजरा करू स्वच्छता पर्व. साफसफाई करूया सर्व, साजरा करू स्वच्छता पर्व. महात्मा गांधी म्हणाले होते, स्वच्छता ही सेवा आहे. आपल्या देशासाठी आपल्या जीवनात स्वच्छतेची नितांत गरज आहे. घाणीचा आपल्या सभोवतालच्या वातावरणावर आणि जीवनावर परिणाम होतो. आपण वैयक्तिक आणि सभोवतालची स्वच्छता ठेवली पाहिजे आणि इतरांनाही ते करण्यास प्रेरित केले पाहिजे. जीवनातील स्वच्छता म्हणजे निरोगी राहण्याची स्थिती. स्वच्छता ही एक चांगली सवय आहे जी आपल्या जीवनाची गुणवत्ता वाढवते. तो आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. शरीराची स्वच्छता देखील आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. जसे की दररोज आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे, दात घासणे, नखे कापणे इत्यादी. यासाठी आपण रोज सकाळी उठल्याबरोबर दात स्वच्छ केले पाहिजेत. चेहरा, हातपाय धुतले पाहिजेत. यासोबतच स्नान आणि दैनंदिन विधी वेळेवर पूर्ण करावेत. निरोगी राहणे आणि शांततेने जीवन जगणे हा एक चांगला गुण आहे. यासाठी घरातील वडीलधाऱ्यांनी, पालकांनी आणि मुलांनीही सवय आपल्या मुलांमध्ये रुजवली पाहिजे.
जेणेकरून त्यांना स्वच्छतेचे महत्त्व कळेल. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत अनेक योजनांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामध्ये गावकऱ्यांच्या घरात शौचालय बांधणे ही मुख्य गोष्ट आहे, जेणेकरून लोकांना आपल्या सभोवतालच्या स्वच्छतेचे महत्त्व समजेल आणि पर्यावरण स्वच्छ राहील. पर्यावरण स्वच्छ ठेवण्यासाठी जास्तीत जास्त झाडे लावावीत. स्वच्छता केल्याशिवाय परिसर स्वच्छ दिसत नाही. परिसर स्वच्छ दिसत नाही. हातात झाडू घेतल्याविना मित्रा खरा विकास होत नाही. मित्रा खरा विकास होत नाही. स्वच्छता केल्याशिवाय परिसर स्वच्छ दिसत नाही. हातात झाडू घेतल्याविना मित्रा खरा विकास होत नाही. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
व शेजारील बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.